या देशात एकतेची परंपरा कधीच संपणार नाही. मुंब्रा येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस (शरदचंद्र पवार पक्ष) यांच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी अनोख्या पद्धतीने सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला. अलीकडे काही कट्टरपंथी गटांनी “मेहंदी जिहाद” सारखे विषारी शब्द वापरून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. पण या द्वेषाला प्रेमाने उत्तर देत मर्जिया पठाण यांनी मेहंदी सेमिनारचं आयोजन केलं. डायमंड हॉलमध्ये भरलेल्या या कार्यक्रमात हिंदू आणि मुस्लिम भगिनींनी एकत्र येऊन हातात मेहंदी काढली आणि दिला सलोख्याचा संदेश. यावेळी मर्जिया पठाण म्हणाल्या, हा देश गंगा जमुनी तहजीब पाळणारा आहे. आम्ही धार्मिक विद्वेष कधीच मान्य करणार नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, इसाई सब है भाई भाई. एकतेचा रंग मेहंदीत मिसळला आणि मुंब्रा बनलं सलोख्याचं प्रतीक.
मुंब्रा या ठिकाणी आम्ही.
मेहंदी जिहाद हा विषय जो आहे तो बाहेर काढलेला आहे. 20 तारखेला करवा चौथ आहे, त्यामध्ये हिंदू महिलांनी मुस्लिम लोकांकडून मेहंदी खरेदी करू नये किंवा मेहंदी काढू नये असा एक प्रकारचा फतवा काढलेला आहे. कसं बघता या संपूर्ण विषयाकडे?
गेले 2 दिवसापासून आपल्याला एक व्हिडिओ बघायला भेटतंय न्यूजमध्ये, सोशल मीडियावर, की काही धर्माचे रक्षक परत बाहेर आलेले आणि मेहंदी जिहाद नहीं चलेगा असे नारे लावतात. तर आणि अजून एक आपल्याला ऐकायला एक न्यूज आपल्याला बघायला भेटली होती की महाराष्ट्र सरकारचे एक मोठे नेत्यांनी पण एक स्टेटमेंट दिलं की दिवाळीमध्ये मुसलमानकडून काय खरेदी करायची नाही. तर मला कळत नाही आहे, आपल्या देशाचा एक नारा आहे, बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि आज महिलांसोबत पण आपला असा व्यवहार चालला आहे की आपण बाहेर जाऊन म्हणजे महिलांमध्ये, पुरुष आणि मुलांमध्ये तर जहर घोलण्याचं काम आपण करतच होतो, तुम्ही म्हणजे आपण नाही, तुम्ही करतच होतो, पण आता महिलांना पण तुम्हाला ब्रेन वॉश करायचं आहे, मुलींना पण मुलींच्या अंगावर जाऊन नाही करायचं नाही करायचं आहे, तुम्हाला बोलायचं आहे मेहंदी जिहाद. आता हे नवीन आलेलं आहे. मला कळत ना, मग यांचं डोकं जरा काय जाच पडताल करावी लागेल. मग यांच्याकडे घरात काय भांडण करायला यांना काहीच नाही का? म्हणजे बाहेर जाऊन तुम्हाला भांडण नियोजित करवायचं आहे. हे एक नवीन फोर्स चालली आहे आपल्या देशात, हां, डिवाइड, लोकांना डिवाइड करण्याचं. यांनी एक संकल्प घेतलेला आहे देश तोडण्याचा.
देश तोडण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि मी मुलगी म्हणून, महाराष्ट्राची मुलगी म्हणून एक संकल्प आज घेत आहे देश जोडण्याचा. म्हणून दिवाळी येणाऱ्या, आता करवा चौथ झालेला आहे आणि दिवाळी येणार आहे, तर आम्ही आज इथे मेहंदी आयोजित केलं आहे. मुस्लिम महिलांना बोलवलं आहे मेहंदी काढायला आणि नॉन मुस्लिम महिलांना बोलवलं मेहंदी लावायला. मेहंदी जे महिला काढत आहे ती पण महिला आहे, मुस्लिम महिला आहे आणि जे मेहंदी लावत आहे पण मुस्लिम, ते पण हिंदू महिला आहे. तर दिवाळी आहे, दिवाळीमध्ये यांना भेट द्यायचा होता. ईदमध्ये पण आपण असाच कार्यक्रम ठेवत आहे. तर दिवाळीमध्ये पण असा करण्याचा माझा प्रयत्न आहे की देशात आणि महाराष्ट्रात ह्या लोकांनी जे आता नवीन फोर्स काढली आहे, या फोर्सला आपण पुढे जाऊ देणार नाही आहे. म्हणून आम्ही आज हा संकल्प घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की आज <clears throat> मीडियाच्या माध्यमातून मी मोठा मेसेज देणार आहे लोकांना की तुम्ही कितीही प्रयत्न करा देशाला तोडण्याचा, तुम्ही तुमच्या प्रयत्नामध्ये सक्षम होणार नाही.
कुठेतरी एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न आपल्याकडून केला गेलेला आहे हे पाहायला मिळालं.
ऑफकोर्स, Of course, of course. आज तुम्ही बघा ना किती नॉन मुस्लिम महिला इकडे उपस्थित आहे. दिवाळीचा अवसर आहे, मग तुम्हाला कसं करायचं आहे? तुमने जानवर भी बांट दिए, ये इनके जानवर, ये इनके कलर बांट दिए, ये इनका कलर, ये इनका कलर. मग आता तुम अभी आप लोग मेहंदी भी बांट दिए. एवढा बंटवारा चाललाय की म्हणजे कल सब्जी बांट दोगे, ग्रीन कलर की इनकी सब्जी, लाल हमारी सब्जी, तो आपके पास लाल कितनी सब्जी बच जाएगी फिर? 2-3. So please stop this nonsense, work on better things.
सातत्यानं अशी स्टेटमेंट होणं, मोठा नेता संग्राम जगताप जे आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, ते देखील अशा पद्धतीनं स्टेटमेंट करतात. कुठेतरी पक्षाकडून देखील कारवाई होणं गरजेचं आहे का त्यावर?
Of course, देशात महाराष्ट्रात भांडण निर्माण करण्याचं स्टेटमेंट तुम्ही देत आहे तर ऑफकोर्स तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऑफकोर्स कारवाई झाली पाहिजे. का म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आग लावायची आहे का? महाराष्ट्राची ही सभ्यता नाही आहे. महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र मी नेहमी नेहमी सांगत आहे. हा माझे प्रत्येक बाईटमध्ये मी सांगते, प्रत्येक स्पीचमध्ये मी सांगते, महाराष्ट्र आपला शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादाचा महाराष्ट्र आहे, त्यांची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे.
मॅडम, आज देखील एक संग्राम जगताप यांचा हिंदू मुलींवरती बलात्कार होतो, 100% त्यामध्ये जिहादी मुलं असतात, असे व्यक्ती असतात, असं देखील त्यांनी एक वक्तव्य केलं.
काय? हा, पहिला तर मॅडमनी पण त्यांना मोठा नेता सांगितलं. मग एवढा मोठा नेता आणि एवढी छोटी सोच कशी काय? हा मोठ्या नेत्याची सोच पण मोठीच राहिली पाहिजे. आणि क्राईम प्रूफ नहीं होने से पहले आप किसी को भी टार्गेट नहीं कर सकते. उनको इतनी समझ होनी चाहिए. आणि अजून क्राईमच्या कुठल्याही रिलिजनशी मला संबंध वाटत नाही. Criminal is a criminal. He is not Hindu, he is not Muslim.
ठीक आहे.